आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मराठा आरक्षणाबाबत पवारांची भूमिका दुटप्पी असल्याचं विधान गिरीश महाजन यांनी केलं आहे.
तिथे काय होणार नाही, राज्यातले प्रश्न राज्यात सोडवले पाहिजे.
मग शरद पवारांनी पुढाकार घ्यावा. शरद पवार साहेबांना मुख्यमंत्री म्हणालेले आहेत, बाकी जण त्यांना म्हणतायत, मग त्यांनी पुढाकार घ्यावा ना. एक तर आपल्या कारकिर्दीमध्ये काहीच केलं नाही. आपण इतक्या वर्ष मुख्यमंत्री होतो राज्यामध्ये, आपलं सरकार होतं, त्यावेळेला तर आपण कधी मराठा आरक्षणाचा म पण उच्चारलेला नाही. आता तुम्ही सल्ला देताय, चांगलं आहे, मग आपणच पुढाकार घ्या, आपण सहभागी व्हा. पण ज्या वेळेला आम्ही सर्वपक्षीय बैठक बोलवतो त्यावेळेला यायचं नाही, लोकांना येऊ द्यायचं नाही आणि नंतर मग उपदेश द्यायचा, तर मला वाटतं हे फार योग्य नाही. काय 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 हे बघा,
शरद पवार म्हणतायत की दिल्लीत जाऊन आरक्षणावर तिथे काय होणार नाही, राज्यातले प्रश्न राज्यात सोडवले पाहिजे.
मग शरद पवारांनी पुढाकार घ्यावा. शरद पवार साहेबांना मुख्यमंत्री म्हणालेले आहेत, बाकी जण त्यांना म्हणतायत, मग त्यांनी पुढाकार घ्यावा ना. एक तर आपल्या कारकिर्दीमध्ये काहीच केलं नाही. आपण इतक्या वर्ष मुख्यमंत्री होतो राज्यामध्ये, आपलं सरकार होतं, त्यावेळेला तर आपण कधी मराठा आरक्षणाचा म पण उच्चारलेला नाही. आता तुम्ही सल्ला देताय, चांगलं आहे, मग आपणच पुढाकार घ्या, आपण सहभागी व्हा. पण ज्या वेळेला आम्ही सर्वपक्षीय बैठक बोलवतो त्यावेळेला यायचं नाही, लोकांना येऊ द्यायचं नाही आणि नंतर मग उपदेश द्यायचा, तर मला वाटतं हे फार योग्य नाही. मी परत परत तेच प्रश्नाचं उत्तर तेच देतोय, मी तेच म्हणतोय किंवा बाहेर काही बोलायचं, आत काही बोलायचं, तेवढ्यासाठीच आम्ही सगळे सर्वपक्षीय बैठक बोलावलेली होती. पण या बैठकीमध्ये त्या दिवशी कोणी आलं नाही. आता कोणी निरोप दिला जाऊ नका म्हणून काय हा विषय वादातीत आहे, पण मला असं वाटतं की त्यांनी सांगितलं पाहिजे ना. आता ते महाविकास आघाडीचे नेते आहेत, एकमुखी नेते आहेत, मग त्यांनी आपल्या लोकांना पाठवायचं होतं, त्यांना आमंत्रण त्यांनी जायचं होतं.
लातूर सरकारचा एक गट भेटतो आणि दुसरा गट विरोधकांना भेटतो, यामध्येच सरकारची काय भूमिका आहे ते स्पष्ट
मला वाटतं त्यामुळे त्यासाठीच आम्ही त्या ठिकाणी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती. आत काही बोलायचं, बाहेर काही बोलायचं, त्यापेक्षा सर्वांनी मिळून हा निर्णय घेतला पाहिजे. कारण आपण बघितलं असेल की एकंदरीत समाज जीवनावर परिणाम करणारा हा विषय आहे. आपण बघतोय की समाजामध्ये तेढ निर्माण होते, जातीजातीमध्ये तेढ निर्माण होते. त्यामुळे सर्वांनी बसून हा महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय आहे, सर्व समाजाच्या हिताचा निर्णय आहे आणि तो सगळ्यांनी एकत्रितपणे घेतला पाहिजे, ही आमची भावना होती. आणि म्हणून आम्ही बैठकही बोलवली, पण त्या बैठकीला जायचं नाही, त्या बैठकीवर बहिष्कार टाकायचा. मला वाटतं पवार साहेब बाहेर काही बोलतात, एकीकडे दुसरीकडे काही बोलतात, तर हे काही योग्य नाही.
मात्र पहिल्याच पावसात ते रस्ते अक्षरशः वाहून गेले, वरचं पूर्ण डांबर गेलेलं आहे. त्या कंत्राटदारावर नेमकी काय कारवाई होणार आहे? कारण पूर्ण
निश्चित अशी काही पर्टिक्युलर तक्रार असेल तर आजच मी त्या ठिकाणी चौकशी लावतो. त्या संदर्भामध्ये सखोल चौकशी आपण करू आणि जे इथला जबाबदार असतील त्यांच्यावर कडक कारवाई करू.
76 रस्ते सर.
बघू ना मग आपण. मी तेच सांगतो की आता तक्रारी पण होतील तशा आणि असतील तर निश्चित आपण त्या संदर्भामध्ये सखोल चौकशी करू.
अतिवृष्टी झाल्यावर.
शेवटच्या डीपीडीसी तुमची उपस्थिती राहिली, त्याच्या अगोदरच्या डीपीडीसी सगळ्या ऑनलाईनच झाल्या.
नाही, एकच ऑनलाईन झाली, बाकी सगळ्या ऑफलाईनच झालेल्या आहेत.
तीन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.